उद्या आज सुट्टी असं दोन तीन दिवस सलग सुट्टीच येते की आता.
मंगळवारी ये म्हणणार. सोमवारी सुट्टी असेल ना लागे पौर्णिमेची.
नाही तर सुट्टी मग बहुतेक वाटतं.
सोमवारी आपलं चालू असेल मग.
असतं असते ना ऑफिस चालू. सुट्टी नाही म्हणलेस ऑफिस चालू ठेवावं लागते ना सरकारी.
हम्म. हम्म.
तुम्हाला काही आणायचं नसलं तर लवकर बाहेर. हं? काय होतं, एक तास बसण्यात येते नाही तर तेवढं लावून सकाळी तर लावायच भेटत नाही, त्या गडबडीत सगळे काम काम. सगळं घर स्वच्छ करावं लागणार, लई घाण झालंय, चटपट. पळून पळणं.
आता आवाज येईना का नाही?
आवाज येई नाही की. नमस्कार पर्यंत. ते देते बांधून तुम्हाला. कपिल दादा आले आहेत, लाईक डन म्हणतायत. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा कपिल दादा. कपिल दादा म्हणतात दीपताई नमस्कार. नमस्कार राष्ट्र. कपिल दादा, मी सकाळी एकदा घ्यायले, कारण रात्री पण सगळ्यांना घ्यायचं असतंय. मला जास्त वेळ घ्यायचं म्हणलं का संध्याकाळी बी जमना तेवढं मला घेऊन. चहा नाश्ता झाला का ताई? हो झाला दादा, कपिल दादा झाला चहा नाश्ता. नाश्ता काही करत नाही मी, जेवणच करत असते. आणि रात्री असं दोन टाइम जेवण करायचं. नाश्ता दुपारी जेवण असं नसते. तर सकाळी फक्त जेवण करायचं दहा अकराच्या टायमाला आणि पुन्हा रात्री जेवण. पंधरा ऑगस्ट जेवणात स्पेशल काय? तुम्हाला कालच म्हणलं की आमच्यासाठी काही विशेष नसते, तर सेमच दिवस असते, कारण आम्हाला सुट्टी नसती त्या दिवशी. आणि वारी आता जेवणाचं बेत काही गोडधोड नाही बघाच. तर लाईक करा. लाईक केलंय का कपिल दादा? असंच होते, बोलण्याच्या नादात लाईक राहून जाते. तुमचा झाला का चहा नाश्ता जेवण? आज सुट्टी असेल का तुम्हाला कपिल दादा?
बर बर, तुम्हाला सुट्टी आहे. तुम्ही नोकरदार, सरकारी नोकरदार आहात कपिल दादा, त्याच्यामुळे तुम्हाला सुट्टी. आम्हाला सगळी दिवस सारखीच. शेतात काम असलं दीपावलीच्या वेळेस तर शेतात इतके काम असतात आमच्या इथं. आम्ही दीपावली तितकी आमची साजरी होत नाही. ऊस असलेच तर ऊस जाताना खूप परेशानी असती. तर दिवाळी काहीच साजरी होत नाही. महागागर पुढं आम्ही आमची वेगळी दिवाळी साजरी करतो जगापेक्षा, असं होते. तर झाला का तुमचा चहा नाश्ता? जेवणात काय स्पेशल तुमच्याकड? बोला. सीसीवरचे लोक उतरा खाली. तुमच्याकडं काय विशेष कपिल दादा? आज मी झोला व सत्र न्यायालय कोल्हापूर डोंबिवलीचे व्हिडिओ केले आहेत. बरं बरं बरं, असं का? टाकलेत का? माझं आतापर्यंत कामच गेलं, आता बसले. आणखी आणखी काम आहे मला ह्याच्यानंतर. पण आपले एस के समाधान दादा आलेले आहेत. देश रंगीला रंगीला देश रंगीला म्हणतायत. अठ्ठ्याहत्तरव्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण समाधान दादा, तुम्हाला पण हार्दिक शुभेच्छा. आणि कपिल दादा, तुमचे ते व्हिडिओ मी नक्की बघन थोडा वेळ काढून. लाईक केला आहे, thank you. ही समाधान दादा मला एक लाईक दिसायला लागले. तर कपिल दादा म्हणे आज मी कोर्टात कॉफी इडली सांबार खाल्लं. असं काय इडली सांबार आणि ही तर आम्हाला कधीतरीच असते शेतकऱ्याला. समाधान दादा सांगा आपल्या कपिल दादाला आपलं कसं असतंय आयुष्यात. नुसतं पळतीवरच चालायलेले आम्ही माणसं. समाधान दादा नमस्कार. कपिल दादा म्हणता समाधान दादा नमस्कार. दोन लाईक मला दिसत आहेत बरं का, मला एक दिसायलाय. तर कपिल दादांनी बघा इडली वगैरे खाल्लं म्हणा. आपल्याला शिळी भाकर साधी भाजी पोळी खायची आणि शेतात पळायचं. तुमचं तर अवघडच आहे. तिथं डुकरं वाघ सिंह तसल्या वातावरणात जगायचं, तिथं राहायचं आणि शेती करायची म्हणल्यानंतर. समाधान दादा, शहरातल्या लोकांना आपल्यासारखं जगा वाटतंय ना आपल्याला त्यांच्यासारखं. समाधान दादाचा झाला का चहा नाश्ता जेवण न्याहारी झाली का समाधान दादा?
तर स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आपला रस्सा भाकर चुरून झटपट खाऊन मोकळं कामावर रुजू. हो हो, आपलं रस्सा भाकर भाजी खायची आणि कामावर रुजू व्हायचं. इडली सांबार मला तर वाटत नाही आम्हाला दोन तीन महिन्याला भेटत असेल एखाद्या वेळेस. सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. हो हो, झेंडा ऊंचा रहे हमारा. आम्हाला पण तसंच वाटतंय. कपिल दादा म्हणतात आज आमच्याकडे जेवायला जिलेबी, मसाले भात, मट्टा आहे. छान छान छान. तर नाही जात करायची आहे न्यारी. बर बर बर, नाही आता करायची आहे न्यारी म्हणतायत आपले एस के समाधान दादा. तर माझं काही माझं काही न्याहारी झाली नाही, पण मुलाची आणि मिस्टरची झालेली आहे आणि ते दोघं शेतात गेलेत. मी जरा उशिरा जात असते शेतात, कारण घरचे कामं दुसरे आटपायचे असतात ना, त्याच्यामुळं. तर समाधान दादा ओके ताई बाय, भेटू पुन्हा, तोपर्यंत नमस्कार. आपले समाधान दादा म्हणतात ओके ताई, तर ओके समाधान दादा बाय, भेटू पुन्हा. तर दादा तुमचे व्हिडिओ मी नक्की बघन. माझं काम झाले बारा एकच्या सुमारास बघन तुमचे व्हिडिओ. आणि छान आहे ते आधीचे पण व्हिडिओ, एक ते मोठा बघितलाय मी ते बाबासाहेब आंबेडकरांच्या घराचा, तर मला आवडला तो व्हिडिओ. कारण आपल्या व्हिडिओ म्हणजे मनोरंजन तर असलंच पाहिजे, पण थोडा तरी सामाजिक भान ठेवून काहीतरी मेसेज असलाच पाहिजे. आपले शंभर मधले कमीत कमी वीस पंचवीस तरी व्हिडिओमध्ये सामाजिक भान जपणारे व्हिडिओ असले आपल्याला बी समाधान होते का वाटते काहीतरी केल्याचं. तर ती तुम्ही जी व्हिडिओ टाकला होता आमच्या इकडं आम्हाला तसं काही मिळत नाही, म्हणजे टाकायचं बी असलं तरी तुम्हाला ते अवेलेबल होते व्हिडिओ अगर तुम्ही तर चांगलं केलं ती टाकला ती व्हिडिओ. तर पुन्हा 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 एकदा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हे स्वातंत्र्य सूर्यचंद्र आहे तोपर्यंत राहो. लाईक करा, कमेंट करा, बोला.
स्वागत आहे समिंद्रा गोट फार्मच्या लाईव्हवर. हो ना ताई, कपिल दादा म्हणतायत हो ना ताई. तुमचं छान म्हणजे छान मेनू आहे तुमचा. तर तुमच्या ही घरीच असतंय का तो तुमच्या? हो, सुट्टी असलीच घरीच असेल ना हा मेनू. तर तुमचे मुलं ही तुमच्यासोबत राहतात का शिकायला बाहेर आहेत? कपिल दादा, तुमचे जे लेकर आहेत ते बाहेर आहेत का शिकायला, तुमच्या जवळच आहे? असं काही करायचं म्हणलं का नवीन, आमचे तर असते बघा तसं की लेकरं असले तर मग आपल्याला करावं पण वाटते, त्यांच्यासोबत खावं पण वाटते. एकटं असलं का म्हणजे आम्ही आणि माझे मिस्टर जर असला तर आम्ही तितकं काही विशेष नसते आमच्या इथं. आता आमच्या मुली यायच्यात राखी पौर्णिमेच्या दिवशी, आदल्या दिवशी येत्याल नाही तर त्या दिवशी. तर मग मग दररोज काहीतरी नवीन मेनू असते आमच्याकडं. आणि तीन वेळेला तीन वेगळा वेगळा मेनू, नाश्त्याला वेगळं, दुपारी वेगळं, आणखी रात्री वेगळं असं असते. त्या पण करत्यात खात्यात, आम आम्हाला पण खाऊ घालत्यात. आणि छान आनंदाचं वातावरण असते आमचं. लेक घरी आली की खरंच छान वाटते. शिकायलाच आहेत आमच्या मुली, काही लग्न वगैरे झालेलं नाही त्यांचे, पण त्या आल्या की चांगलं वाटते, घर भरून वाटते. तर मग तेवढे दिवस मी घरी राहत असते, थोडं एन्जॉय करतो आम्ही. नाहीतर मग आपले सगळा रुटीन सगळे दिवस सारखे, कोणता सणवार पण असला तर फक्त देवापुरतं पुरणच सहसा असतंय आमच्याकडं. तर तर पुरणाची पोळी असली तरी मुलगा आणि मिस्टर एवढं खात नसल्यामुळं पुरण देवा देवाली आणि मला असं एवढंच असतं, हे देवाचा नैवेद्य आणि माझ्यासाठी. तर नवीन काही आम्ही करत नाहीत. म्हणजे जर असं मुली याकडे आमचा सगळा परिवार एकत्र जवळ सोबत असला तरच मग असं नवीन काहीतरी मेनू असते, नाहीतर मग आमच्यासाठी सगळे.